दिनांक वीस सात दोन हजार पंचवीसला गेट टुगेदर गुरुमाय माऊलीमध्ये जंगी पद्धतीने पाहू शकता आपण. ताशा बँडच्या त्याचबरोबर स्वागत करण्यात आला. नाश्ताही डोंगराच्या कडेशी असल्या गुरुमाय माऊली शिरा आणि पोह्याचा नाश्ता मित्रांनी लहानपणीच्या आठवणी ताज्या केल्या. आता पाहू शकता आपण मित्र असावा ओणव्यामध्ये गारव्यासारखा, त्यांचं प्रेम पाहून आणि त्यांच्या चेहऱ्यावर आनंद पाहून आपण पाहू शकतो. आता बोरीच्या झाडाखाली त्यांच्या लहानपणीच्या आठवी आठवणी ताजा करताना मित्रमंडळ घोडागाडीचाही आनंद घेतला त्यांनी. पाहू शकता. अब एक दूसरे के लिए है तैयार, हम है तैयार. हा मित्रांचा एक जोश जल्लोष, त्याचबरोबर थंड स्प्राईट घेत मजा केली त्यांनी. काही झोके झोक्यांचाही आनंद घेतला. आता घोड्यावर एखाद्या मित्राच्या लग्नात आपण गेलो नव्हतो बा, त्या पद्धतीने त्यांनी प्रत्येकाने घोड्यावर बसून आणि प्रत्येक मित्राच्या लग्नात नाच गाण्याचा आनंद घेण्याचा प्रयत्न केला आणि पाहू शकता खूप आनंद, पूर्ण जोश जल्लोष. आणि डोंगराच्या कडेत पाहू शकता आपण. आता ॲडव्हेंचरची मजा घेतली त्यांनी. ॲडव्हेंचरच्या नंतर खो खो, लहानपणी कसं आपण लहानपणात पूर्ण जोशाने वेळेचा विचार न करता खेळामध्ये खूप वेळ देतो, त्याच प्रकारे आत्ताही त्यांनी लहानपणाच्या आठवणी ताज्या करत खो खोची मजा घेतली. आणि भलं मोठं गार्डन खेळण्यासाठी गुरुमाय माऊलीमध्ये,
लागलं का? बसून घ्या, बसून घ्या बाजूला.
बाजूला डोंगर. आता वनभोजनची आनंद घेताना
नमस्कार नमस्कार, welcome गुरु माय माऊली ॲग्रो टुरिझममध्ये आपलं स्वागत आहे. भैया दादा, कसं काय वाटलं आपल्याला? ओके. आणि केव्हाची बॅच आहे तुमची गेट टुगेदरची? ओके ओके. भैया दादा बोला, कसं काय वाटलं आपल्याला? दादा,
एकोणीसशे शहाण्णवची बॅच,
विजू भाऊ, राजू दादा, आप्पासाहेब.
जिल्हा परिषद नागद येथील मित्रमंडळ.
वेगळ्या वेगळ्या गावाला शिफ्ट झाले आणि गेट टुगेदरसाठी एकत्र आले.
भाऊ, विजू दादा बोला.
जसं जेवण तसं इथलं प्रेम आणि माझे मित्र परिवार खूपच, म्हणजे असं धरून घ्या आता
ओके,
या दादाने तर खूप काही चांगलं बोलून दिलं.
मित्रासाठी सगळं काही. हा, ओके दादा,
मित्रासाठी सगळं काही. खूप छान, मस्त मजा आली.
ओके दादा, बढिया लगा
दिवस छान गेला. एक नंबर.
भैया.
केळीच्या पानावर जेवण आणि पातोडीची भाजी. त्याच नंतर जेवणानंतर स्विमिंगचा आनंद घेताना पर्यटक मंडळी, मित्र पूर्ण आता बोटिंग क्लबकडे जाताना जेवण झाल्यानंतर आता चला बोटिंग करू बा, त्याच पद्धतीने पुढे जाताना आता एक फोटो तर हवाच. त्याचबरोबर आता बोटिंग, डोंगराच्या बाजूला असलेलं गुरुमाय माऊली पर्यटन केंद्र, पुरेपूर आनंद. ते म्हणता नाही का, चलते चलते एक गीत याद रखना, कभी अलविदा ना कहना. या मित्रमंडळींची एकता पाहून खूपच चांगलं वाटलं. पाहू शकता आपण. आता एका मित्राचा बड्डे होता, तोही त्यांनी खूप चांगल्या रीतीने साजरा केला. आपण कुठेतरी फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये बड्डे साजरे करतो, घरी साजरे करतो, हे पूर्ण डोंगरात बड्डे साजरा करण्यात आला भल्या मोठ्या झाडाखाली.
देख, क्लॅरिटी काय तर
ले इनहेंसर enhancer
क्लॅरिटी देख.
Happy birthday to you.
ये दिख रही है ओरिजिनल.
आता मित्रांचा परतीचा प्रवास सुरू. त्याचबरोबर त्यांचा नारा, ए दोस्ती हम नहीं छोड़ेंगे, छोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे. पाहू शकता त्यांच्या चेहऱ्यावर आनंद.
सगळ्यांचं स्वागत. तुम्ही एवढं सहकार्य केलं आम्हाला आणि आमच्याकडून काही चुकलं असेल तर.